बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला स्वामी विवेकानंदांची एकशे त्रेसष्टावी जयंती आहे. या दिनानिमित्त आज मी तुम्हाला विवेकानंदांचा तरुणाईला काय मेसेज आहे आणि तरुणाईंनी त्यांच्याकडून काय शिकता येईल हे थोडक्यात सांगणार आहे. स्वामी विवेकानंदांचं नाव आधुनिक भारताच्या सुधारकांच्या इतिहासामध्ये अजरामर आहे. जगाला वेदांताची ओळख करून देणारा संन्यासी आणि भारतीयांना स्वतःच्या संस्कृतीच्या आणि धर्माच्या आत्म्याशी ओळख करून देणारा संन्यासी म्हणून स्वामी विवेकानंद ओळखले जातात. त्यांना pioneer of rationalist movement in India असं पण म्हटलं जातं. म्हणजे धर्म आणि भारतीय तत्वज्ञान समजून घेताना रिझन म्हणजेच लॉजिकचा वापर कसा करायचा आणि त्याच्या आधारावर ज्ञान कसं घ्यायचं हे स्वामी विवेकानंदांनी सांगितलं. ज्या तरुणाईला धर्म आणि भारतीय तत्वज्ञानामध्ये इंटरेस्ट आहे किंवा ते जाणून घेण्याची जिज्ञासा आहे किंवा आजकाल आपण जे धर्माच्या बाबतीत विविध प्रकारे विविध लोकांनी केलेली भाष्य, लिहिलेले लेख वाचतो आणि त्यातून जे समज गैरसमज निर्माण होतात त्याच्या मुळाशी जायचं असेल तर स्वामी विवेकानंदांनी भारतीय धर्म आणि भारतीय संस्कृतीबद्दल काय लिहून ठेवलंय हे तुम्ही वाचलं पाहिजे. तरुणाईंनी विशेषतः हे वाचलं पाहिजे, कारण मी माझ्या अनुभवातून सांगतो की कॉलेजवयीन दिवसांमध्ये स्वामी विवेकानंदांची काही पुस्तकं माझ्या वाचनात आली. त्यामध्ये त्यांचं चरित्र जे रामकृष्ण मिशननी पब्लिश केलंय ते, त्यानंतर ज्ञानयोग, राजयोग, कर्मयोग अशी छोटाली पुस्तकं जी प्रादेशिक भाषांमध्ये म्हणजे मराठीमध्येही पब्लिश झालेली आहेत. या पुस्तकांचं वाचन केल्यानंतर स्वामी विवेकानंदांचा अभ्यास किती गाढा होता आणि त्यांनी तरुणाईंना किती समर्पक मेसेज दिलेला आहे की जो आजही लागू पडतो हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे जर अगदीच तुम्ही ज्ञानयोगाचं उदाहरण घेतलं तर ज्ञानयोगामध्ये बुद्धीचा वापर करून आध्यात्मिक ज्ञान संपादन करून आपल्या चारित्र्याचं संवर्धन कसं करायचं आणि स्वतःचाच आणि समाजाचा विकास कसा घडवून आणायचा हे स्वामी विवेकानंद अत्यंत सोप्या भाषेत सांगतात. दैनंदिन जीवनाच्या रोजीरोटीच्या कामामध्ये व्यस्त असलेल्या गृहस्थांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक अनुभूती कशी करायची हे कर्मयोगामध्ये सांगतात. ज्यांना योग, प्राणायाम आणि अष्टांग योगाची आवड आहे त्यांनी राजयोगाचा वापर कसा करून घ्यायचा आणि आध्यात्मिक अनुभूती कशी घ्यायची हे स्वामी विवेकानंद सांगतात. परंतु हे सगळं सांगत असताना स्वामी विवेकानंद समाजाच्या हितालाही महत्त्व देतात. त्यांचं असं मत आहे की ज्या कार्यामध्ये मानवतावादी कार्य नाहीये, मानवाच्या कल्याणाचा विचार केलेला नाहीये, ते तत्वज्ञान आत्मघातकी आहे. तर हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर बारा जानेवारीचं निमित्त करून तुम्ही अवश्य रामकृष्ण मिशननी पब्लिश केलेली पुस्तकं की जी स्वामी विवेकानंदांनी स्वतः लिहिलेली आहेत ती स्वतः वाचा. धन्यवाद.